गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन गणेश चतुर्थीच्या 10 दिवसांनी म्हणजे अनंत चतुर्दशीला का केले जाते? गणेशोत्सव फक्त 10 दिवसांचाच का असतो याचा कधी विचार केला आहे का? तुम्ही पाहत आहात सौरभ मोटिवेशनल. चला तर मग डिटेलमध्ये समजून घेऊया. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्यांना प्रथम पूज्यदेव म्हटले जाते. असे म्हटले जाते की भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी म्हणून गणपती बाप्पांचा जन्म साजरा केला जातो. हा सण 10 दिवस का चालतो याची कथा महाभारताशी संबंधित आहे. त्यामुळे 10 दिवसांनी त्यांची मूर्ती थंड पाण्यात विसर्जित केली जाते असे सांगितले जाते. तेव्हापासून गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी सुरू झाल्याचे सांगितले जाते. हा उत्सव 10 दिवस साजरा करण्याची परंपरा आहे. तथापि काही लोक 1.5 दिवसांसाठी आपल्या घरी गणपती आणतात. काही लोक गणपती बाप्पांची मूर्ती 2.5 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस बसवतात. या दिवसापैकी जे मी तुम्हाला सांगितले आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याचा तोच फायदा इतर दिवशी विसर्जित केल्यास मिळतो. पण हा सण फक्त 10 दिवसच का चालतो? यामागे बऱ्याच कथा आहेत. सर्वात महत्त्वाची कथा महाभारत काळापासून सुरू होते. जेव्हा महाभारत ग्रंथ लिहिण्याची वेळ आली तेव्हा महर्षी वेदव्यासजी यांनी गणपती बाप्पाला प्रार्थना केली की त्यांनी हे शुभ कार्य सुरू करावे. आणि असे म्हणतात की ज्या दिवशी गणपती बाप्पांनी लेखन सुरू केले तो दिवस गणेश चतुर्थीचा होता. ती तिथी चतुर्थीची होती आणि गणपती बाप्पांनी एक अट घातली होती की मी लिहीन, पण एकदा लिहायला सुरुवात केली की लेखणी थांबणार नाही. आणि गणपती बाप्पा लिहित गेले. मध्येच लेखणी तुटल्यावर दात मोडून दातांनी लिहिणे चालू ठेवले, म्हणूनच त्यांना एकदंत म्हणतात. जेव्हा त्यांनी 10 दिवस लेखन चालू ठेवले तेव्हा महर्षी वेदव्यासजींनी गणपती बाप्पाला प्रार्थना केली की प्रभू, मला माफ करा, तुम्ही लिहित राहिले, तुम्ही अट ठेवली म्हणून मी उठू शकलो नाही, पण आता तुम्ही जड झाले आहेत, त्यामुळे तुमच्या अंगावर धूळ साचली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सरस्वती नदीच्या थंड पाण्यात स्नान करा. आणि गणपती बाप्पाने व्यासजींचा सल्ला ऐकला आणि थंड पाण्याने स्नान केले. म्हणूनच गणपती बाप्पाची 10 दिवस स्थापना केली जाते आणि त्यानंतर आपण आणलेल्या गणेश मूर्तीचे थंड पाण्यात विसर्जन केले जाते असे म्हटले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास, अध्यात्माविषयी बोलायचे झाल्यास गणेशोत्सव हा मनातील घाण दूर करण्याचा सण आहे. गणपती बाप्पा आपल्याला 10 दिवसात हे शिकवतो की तुमच्या मनावर आणि आत्म्यावर साचलेल्या घाणीपासून तुम्ही संयम ठेवा. त्याला स्वच्छ करायला यापेक्षा चांगली संधी मिळणार नाही. म्हणून सणाच्या 10 दिवसांचा संपूर्ण वेळ गणपती बाप्पांच्या पूजेसाठी आणि भक्तीमध्ये घालवला पाहिजे. आणि विसर्जन हा एक अतिशय सुंदर शब्द आहे. ज्या अभिमानाने आपण देवाला घरी आणले त्याच अभिमानाने आपण निरोप घेत आहोत. त्यांच्या गुणवत्तेचे नाव आहे विसर्जन. आणि विसर्जन हे सत्य स्वीकारण्याचा उत्सव आहे, जिथे आपल्याला समजते की येथे सर्व काही नाशवंत आहे. मातीतून बाहेर पडलेल्या प्रत्येक जीवाला पुन्हा मातीत विलीन व्हावे लागते आणि यातूनच आपल्याला गणेश चतुर्थीचे महत्त्व कळते. परमेश्वराचे आगमन झाले, त्यांची स्थापना झाली, त्यांचे विसर्जन झाले. आपण प्रत्येक क्षण आनंदाने साजरा केला. प्रत्येक परिस्थितीत आपण आनंदी राहिलो. हाच गुण सनातन धर्म आपल्याला शिकवतो, जीवन जगण्याचा मार्ग शिकवतो. सौरभ मोटिवेशनल पाहत राहा, जिथे असे व्हिडिओ येत राहतील. देवाचा आशीर्वाद आपल्यावर असो. गणपती बाप्पा मोरया.